नमस्कार प्रेक्षकांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी आपण पाहिलं तर काय, एजे लीलाला लोकल ट्रेनमध्ये घेऊन जातात, तिथे तिला प्रपोज करतात आणि हे सगळं पाहून तर लीला इतकी खुश होते, त्यांना घट्टाशी सगळ्या बायकांच्या समोर मिठी मारते. ती बोलते, एजे खरंच तुम्ही खूप बेस्ट आहात, खूप छान आहात, माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे. तेव्हा एजे बोलतात, तुला प्रपोज आवडला ना, तुझ्या त्या बॉलिवूडवाल्यांसारखं मला जमलंय ना? तेव्हा लीला बोलते, अहो त्यांच्यापेक्षाही खूप सुंदर झालंय. तेव्हा एजे बोलतात, ही तर फक्त सुरुवात आहे, आता तू फक्त बघच तुला पुढे काय काय सरप्राईजेस मिळणार आहेत ते. आणि हे सगळं ऐकून लीला जाम खुश झालेली असते. एजे आता तिला घरी घेऊन येतात आणि तेवढ्यातच घरामध्ये विश्वा येतो. तो सरळ आजींना गाठतो आणि बोलतो, आजी एक खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, मला ना लीला मॅडमची बॅग पॅक करायची, पण त्यांना जर मी बॅग पॅक करायला सांगितली तर लीला वहिनींना कळणार की एजे सर त्यांना काश्मीरला घेऊन चाललेत. आता तुम्हीच सांगा हे सगळं मी कसं मॅनेज करू, कारण एजे सरांनी मला सक्त सांगितलंय की लीला वहिनींना कळू द्यायचं नाहीये, कारण हे तिच्यासाठी सरप्राईज असणार आहे. तेव्हा आजी बोलते, विश्वा अरे मी आहे ना, मी तिची बॅग भरते, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा विश्वा बोलतो, आजी तुम्हाला माहीत नाहीये, तुम्ही माझा खूप मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलाय, आता मी पटकन त्या दोघांचे तिकीट्स बुक करतो काश्मीरचे. आणि तेवढ्यातच तिथे लीला येते आणि ती बरोबर विश्वाचं बोलणं ऐकते. ती बोलते, विश्वा दादा कसले तिकीट्स तुम्ही बुक करताय, नाही म्हणजे कोण कुठे जाणार आहे? पण विश्वा मात्र काहीच सांगायला तयार नसतो. तेव्हा लीला बोलते, विश्वादादा तू असं करणार आहेस का, अरे मी तुझी बहीण आहे. तेव्हा विश्वा बोलतो, लीला वहिनी अहो तुम्ही हे काय केलं, मला तुम्ही चांगल्याच धर्म संकटात टाकलं, हा तुम्ही काय करू तुम्ही सांगा. विश्वा आता सगळं तिला खरं खरंच सांगणार, पण आजी काय त्याला सांगू देत नाही. ती बोलते, विश्वा एक मिनिट सुद्धा इथे थांबायचं नाही, जा पटकन, मी तुला सामानाची यादी पाठवली, ती पटकन आण, मला एक तासाच्या आत हवंय. विश्वा ठीक आहे बोलतो, तिकडून निघून जातो. लीला मात्र आजींवर प्रचंड चिडलेली असते. ती बोलते, आजी तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय, विश्वादादा सुद्धा माझ्यापासून काहीतरी लपवतायत, प्लीज मला सांगा ना. तेव्हा आजी बोलते, लीला हे सगळं जाऊ दे, आधी चल माझ्या रूममध्ये चल. असं म्हणतच ती लीलाला रूममध्ये घेऊन जाते आणि बोलते, लीला सांग ना आज काय घडलं. तेव्हा लीला बोलते, आजी आज एजेंनी चक्क अशी काही गोष्ट केली आहे ना ती जवळपास अशक्य होती. त्या चक्क मला लोकल ट्रेनमध्ये घेऊन गेले, तेही लेडीज कंपार्टमेंटमध्ये, आणि तिथे जाऊन त्यांनी मला प्रपोज केलं. तेव्हा आजी बोलते, खरं तर ही गोष्ट न पटण्यासारखी आहे, पण कसं आहे ना, मला माझा अभिराम चांगलाच माहिती आहे, जर त्याने एखाद्यावरती जीव लावला ना तर त्याच्यासाठी तो काही करू शकतो. आणि तेवढ्यातच दारावरती आजींच्या सुना येतात त्यांचं बोलणं ऐकण्यासाठी. सुना म्हणजे कोण, लक्ष्मी आणि सरस्वती, त्याबरोबर या आजींचं बोलणं ऐकतात. तेव्हा सरू बोलते, वहिनी अहो हे कसं शक्य आहे, एजे चक्क लोकल ट्रेनमध्ये, तेही लेडीज कंपार्टमेंटमध्ये, आणि त्यांनी चक्क लीलाला सगळ्यांच्या समोर प्रपोज केलं, मला तर हे सगळं अजिबात पटत नाहीये.
तेव्हा लक्ष्मी बोलते, तेच ना, मला अजिबात वाटलं नव्हतं एजे इतके रोमॅन्टिक असतील. नाहीतर एक आपले नवरे, त्यांना तर आपल्याबद्दल काहीच वाटत नाही, एक नंबरचे अनरोमॅन्टिक. इकडे मात्र लीला आजींना म्हणत असते, आजी तुम्हाला माहीत नाहीये मी इतकी खुश आहे ना, इतकी खुश आहे ना, तुम्हाला सांगू शकत नाही. तेव्हा आजी बोलते, हो हो लीला, ही तुझी एक्साइटमेंट आहे ना ती जरा शिल्लक ठेव, कारण पुढच्या पाच सहा दिवसामध्ये तुला माहीत नाहीये तुझ्याबरोबर काय होणार आहे. लीला बोलते, आजी तुम्हाला कसं माहिती नक्की माझ्याबरोबर काय होणार आहे? पण आजी मात्र बरोबर गेम करते. ती बोलते, लीला मला झोप आली आहे, मला जांभई येते, चल मी झोपते, असं म्हणतच ती झोपून जाते. त्यामुळे लीला सरळ तिच्या खोलीत येते आणि बोलते, एजे मला पटकन सांगा तुमची काय प्लॅनिंग सुरू आहे आणि मला हे सुद्धा माहिती आहे तुमच्या प्लॅनिंगमध्ये आजी आणि विश्वास सुद्धा आहेत. तेव्हा एजे बोलतात, लीला तुला का कळत नाहीये, अगं हे एक सरप्राईज आहे, जर तुला कळलं तर हे सरप्राईज सरप्राईज कसं राहील, त्यामुळे प्लीज झोपून टाक, उद्या सकाळी तुला सरप्राईज कळणारच आहे. तर आता पुढील प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, एजे लीलाच्या डोळ्यांवरती पट्टी बांधतात, एक काळ्या कलरची पट्टी बांधतात आणि बोलतात, लीला चल आपल्याला कुठेतरी जायचंय. लीला त्यांना विचारत असते कुठे जायचंय, पण एजे काय तिला सांगत नाहीत. ते बोलतात चल तू कळेल तुला, असं म्हणत असते. तिला बसमध्ये घेऊन येतात, बसमधून विमानतळावरती घेऊन येतात आणि विमानतळावरून डायरेक्ट तिला काश्मीरमध्येच घेऊन येतात, बर्फात डायरेक्ट. एजे आता हळूवारपणे तिच्या डोळ्यावरची पट्टी काढतात. समोर बर्फ बघून तिला इतका आनंद झालेला असतो की बासच. लीला अक्षरशः लहान मुलासारखं बर्फाबरोबर खेळू लागते, बर्फाचे गोळे करून त्यांना मारू लागते. ती इतकी आनंदित झालेली असते की बासच. एजे बोलतात, लीला मला एक सांग, सरप्राईज कसं वाटलं? तेव्हा लीला बोलते, एजे तुम्हाला माहीत नाहीये, तुम्ही या जगातलं सगळ्यात बेस्ट सरप्राईज दिलंय मला, मी या जगातली सगळ्यात नशीबवान बायको आहे, I love you so much, असं म्हणत असते एजेंना घट्टाशी मिठी मारते. तेव्हा एजे बोलतात, लीला अगं ही फक्त सुरुवात आहे, पुढे फक्त बघत जा काय काय होतंय ते, असं म्हणत असते लीलाला घट्टाशी मिठी मारतात. पण इकडे मात्र किशोरने खूप घाणेरडी अशी प्लॅनिंग केलेली असते. तो बोलतो, लीला एजे मला माहिती आहे तुम्ही काश्मीरला गेलाय, पण तिकडे तुम्हाला अंदाज सुद्धा नाहीये की तुमच्याबरोबर काय होणार आहे, तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठी उलथापालथ होणार आहे. तेव्हा आता नक्की काय घडतं हे बघणं इंटरेस्टिंग ठरेल.